दिपनगरला राडा, निधीचा वाद पेटला. भुसावळ तालुक्यातील दीपनगर येथील औष्णिक विद्युत प्रकल्पाच्या प्रवेशद्वाराजवळ मोठे नाट्य पाहायला मिळाले. या प्रकल्पामुळे परिसरातील गावांच्या पर्यावरणावर विपरीत परिणाम होत असल्याने सी एस आर निधीतून गावांना निधी देण्यात येतो. यंदा या निधीत असमान वाटप झाल्यामुळे परिसरातील पंधरा गावांच्या सरपंचांनी ग्रामस्थांसह येथे ठिय्या मांडला. यातच आमदार एकनाथराव खडसे यांनी स्वतः या आंदोलनात भाग घेतल्यामुळे सरपंच आक्रमक झाले. यामुळे येथे बराच काळ तणावाचे वातावरण पसरले. शेवटी समान निधी वाटपाचे आश्वासन मिळाल्यानंतर हा गोंधळ थांबला. दरम्यान चार ते पाच तासांपर्यंत दीपनगर येथे ठिय्या आंदोलन सुरू असल्यामुळे वातावरणात तणाव निर्माण झाला होता. पहा याबाबतचा आमचा स्पेशल रिपोर्ट.
लाखात, पंच्याहत्तर लाखात.
देसान म्हणून चपलायचा हार नको घ्या सर, तुम्ही चपलायचा हार टाकू तुम्हाला. स्वागत करा करता तुमच्या.
बांगड्या भरून तुम्हाला बांगड्या मी लढायला ही पाय किती चार मेरा राख आहे.
आमचं टेंडर कॅन्सल करताना लाज नाही वाटली का तुम्हाला?
टक्केवारी भेटता का तुम्हाला तिकडे?
आम्ही बी देतो तुम्हाला पैसे पाहिजे तर.
आम्ही हो आटून केलाय ना, त्याच्या तोंडाला काय लावायला बांगड्या भरायला पाहिजे समोरून सरकार. गेला तुम्ही त्याच्याशी. तू आधी गेला ना, तू आडून गेला ना, आम्ही उन्हात होते. तुला लाज वाटली का सर? पाहिलं का तुम्ही ना? काही चांगलं पाणी विचारलं का आम्हाला? पाणी विचारलं का? पाणी विचारलं का तुम्ही ना? पाणी विचारलं का तुम्ही ना? नाही, नाही, पाणी विचारलं का नाही ना? पाणी विचारलं तुम्ही? साडी घाला तुम्ही, साडी. ए, साडी द्या. साडी घाला, साडी घाला. पाहिजे का? साडी घाला, साडी घाला. पाहिजे ना, साडी घाला. साडी घालतो का रे तू? पाहिजे का रे तू?
चला, साडी घाला रे. साडी घाला रे, साडी घाला.
साडी घाला, साडी घाला. घाला साडी. बांगड्या घाला गेले. बांगड्या घाला, बांगड्या. बांगड्या घाला गेले.
बांगड्या घाला, बांगड्या घाला, बांगड्या घाला.
बांगड्या घाला गेले. लाज वाटली.
घाला, बांगड्या.
बांगड्या टाकायला जांगो.
साला चोरासारखा पाहिजे ना. उन्हाचा घर चालला तो.
बाहेर दिसली गेले तुला उन्हामध्ये.
ते नाथाभाऊन पत्र दिलं, कॅन्सल करा.
आले बसा त्याले.
चप्पल घे पोरी.
घेते ना मग.
मला नाही मला पत्र पाहिजे, मी कुठं कॅन्सल.
जाऊ द्या ना, काय
माझा चप्पल, माझा चप्पल. बाबा गेला उन्हात होता आम्ही. आमच्या बाय बाय चलो त्या. बाबा गेला. त्या बाबाला आम्हाला वीस तारीख दिली. वीस तारीख दिली.
सत्तेचाळीस लाख, साखळीला पंच्याहत्तर लाख आणि इकडे जर पाहिलं तर पंधरा लाख. असं असमान वाटत नको ना. त्यामुळे
हे कसं झालं मला सर माहित नाही.
पंचवीस टक्के निधी आम्हाला कबूल केला होता सर यांनी आणि एकोणसत्तर लाखाचे काम यांनी मंजूर केले ना आमचे नाकारले यांनी.
लोकांच्या बायांना
आता पेपर declare करता केलेल्या लाखाचे कामं
नसते. मॅडम, मी तुम्हाला सांगतो जे काय मला माहिती आहे ते सांगतो. तुम्ही ऐकणार असाल तर, नसेल ऐकणार तर मग आता मी सरांशी बोलतो सर.
सांगा ना.
तर मला जे माहिती आहे की आतापर्यंत जे काही कामं झाले, काही कमी झाले असतील, काही जास्त झाले असतील ना, बरोबर आहे की नाही? तर आता आपण प्रयत्न करूया की पुढच्या याच्यामध्ये करता येईल ना.
हो सर.
सगळं कॅन्सल करायला लागतं आणि ते आपल्याला शक्य नसतं.
मला माहित नव्हतं का तुम्हाला लेट
तुमच्या
त्या बाया मागण्या आल्या पाहिजे. बाया मागण्या आल्या.
ते तर कोण इंजिनियर नाही, कन्स्ट्रक्शन वाला म्हणे नाथून पत्र दिलं म्हणे.
तायडे साहेब, तायडे साहेब.
त्या तायडीला आनंद राहील.
तायडे साहेबाला
बघितलं पण नाही आमच्याकडे. आम्हाला त्या रोजी विश्वासात घेऊन सर वीस तारीख दिली.
पत्र दिलं कॅन्सलचं त्याला.
सर, मी यांना पण बोललो सगळ्यांना.
त्याला कॅन्सलचं पत्र दाखवा म्हणा.
तुम्ही दोन जण या, मी बोलतो.
दोन जण कसे येणार? दोन जण येणार कसे आम्ही? तुम्ही अहो तुम्ही आम्ही पन्नास लोक गेटवर बसले.
असं नसतं होत मॅडम, असं नाही.
चर्चा करायला पाहिजे भाऊ, ते सिक्युरिटीवाला म्हणतात आम्ही ऍक्शन मोड मध्ये येऊ म्हणा.
बोलू शकता कशी काय बोलले असते तुम्ही?
कॅन्सलचं पत्र मारेल तुला.
आम्हाला धमकी दाखवता.
आम्ही पन्नास लोक बाहेर बसले
त्या बायकांच्या चपलांनी
सिक्युरिटीवाले बी आम्हाला म्हणता की अं, एक
नाही, आता तेच करू ते येतात तिथे चप्पल तर हाणीनच.
आम्ही का चोरी करायला आले काय?
बोलायला तयार नाही.
मस्त
मला काही restriction आपण नाही समजत.
तायडे साहेब म्हणत वीस तारखेला मिटिंग घेऊन मिटिंग लेखी पत्र दिलं.
नाही, नाही, मी काहीच सांगत नाही. चुकीचं कुठे काय सांगितलं?
काय नाव
सर्व असं मोकळं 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 मोकळं
सरका.
वा थोडं मोकळं.